Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत जामखेडमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्यासह कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केल्याने आमदार रोहित पवार यांना पुन्हा धक्का बसलाय. कर्जत जामखेड तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे दत्तात्रय वारे यांच्यासह अनेक पदाधिकारी, सरपंच, माजी सरपंच, बाजार समिती संचालक आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने भारतीय जनता पार्टी पक्षात प्रवेश केलाय. कराड उत्तर येथील अनेक कार्यकर्त्यांनीही भाजपात प्रवेश केला. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सर्वांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी विधान परिषद सभापती राम शिंदे, आमदार मनोज घोरपडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र modi यांची विकासाची दृष्टी आणि मुख्यमंत्री devendra फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि राज्यात विकासाची नवी उंची गाठली जाते. देश सशक्त बनवण्यासाठी भाजपा सशक्त होणं गरजेचं आहे. देशाला बलशाली बनवण्यासाठी सर्वांनी भाजपात प्रवेश केलाय. ज्या विश्वासानं यांनी भाजपात प्रवेश केलाय त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, अशी ग्वाही चव्हाण यांनी दिली. तर यावेळी बोलताना सभापती राम शिंदे म्हणाले, समाजकारणाचा दांडगा अनुभव असलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केलाय. त्याचा फायदा पक्ष बळकटीसाठी होणार आहे. तर प्रवेश केलेल्या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांच्या साथीनं परिसरातील प्रलंबित कामे पूर्ण केली जातील आणि या सर्वांच्या साथीमुळे आगामी निवडणुकांमध्ये भाजपला मोठं यश मिळेल, असं ते म्हणाले. तर कर्जत जामखेड तालुक्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे दत्तात्रय वारे यांनी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केल्याने आमदार रोहित पवारांसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.